12 जुलैला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसचे किमान 3 मतं फोडणार, अशी माहिती मिळत आहे. अजित पवारांना दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी 5 मतांची आवश्यकता आहे. अजित पवार यांच्याकडे सध्या 2 अपक्ष आमदारांची मते आहे, पण तरीही त्यांना आणखी 3 मतांची आवश्यकता असणार आहे. त्यामुळे ते काँग्रेसचे 3 मतं फोडणार, अशी माहिती मिळते. नक्की विषय काय झाला आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडतात. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापताना दिसतंय. राज्यातील 4 पक्षांनी आपल्या आमदारांना मुंबईतील 4 वेगवेगळ्या 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवले. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग किंवा कुठल्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये यासाठी काळजी घेतली जाते. असं असलं तरी काँग्रेस पक्ष निश्चित आहे, कारण काँग्रेसचा एक उमेदवार सहज जिंकून येणार आहे. काँग्रेसची उर्वरित मते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाणार आहे. पण महाविकास आघाडीच्या याच मतांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पक्ष भगदाड पाडण्याची शक्यता आहे आणि अजित पवार काँग्रेसची 3 मतं फोडणार, त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले. यात शंकेची बाब यामुळे निर्माण झाली कारण काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी याबाबत मोठं वक्तव्य केलं. ते म्हणाले की विधान परिषदेच्या निवडणुकीबाबत आम्हाला माहिती आहे की आमचे 3-4 लोक फुटणार आहेत. त्यानुसार आम्ही आमची रणनीती आखलेली आहे. आम्हाला माहिती आहे की आमच्या उमेदवाराला कोणताही दगाफटका होणार नाही याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे. महाविकास आघाडीबद्दल आज ठरवणार आहोत. आमचे जे 2-3 लोक आहेत, कुणाचा बाप राष्ट्रवादीत गेला, कुणाचा नवरा राष्ट्रवादीत आहे. एक टोपीवाला कधी इकडे असतो तर कधी तिकडे असतो. या चारही जणांचं कसं करायचं ते आम्ही ठरवणार आहोत. आम्हाला जे 4 दिसत आहेत त्यांचे कान कसे टोचायचे ते आम्ही ठरवणार आहोत आणि सर्व रणनीती आखणार आहोत, असं कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय. तुम्हाला काय वाटतं, 12 जुलैला मतं फुटतील? तुमची प्रतिक्रिया काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.